Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक अकरा जुलै रोजी सापुतारा वाघई आंतरराज्य घोरी महामार्गावर शामगहान गावात गुरुवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास नाशिककडून सुरतकडे अनाजचा पुरवठा घेऊन जाणाऱ्या truck number G J zero नऊ यू अकरा डबल झिरो या नियंत्रण सुटलेल्या ट्रकने डिव्हायडर तोडून जीपला धडक दिल्याने या भीषण अपघातात तीन दुकानं फोडली आहेत आणि मोटारसायकलसह एका व्यक्तीला ट्रकखाली चिरडले. यात एकाचा जागीच मृत्यू झाला असून इतर दोघांना किरकोळ दुखापत झाल्याने त्यांना जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या घटनेत सामगहान ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या अपघातात शामगहान येथील रहिवासी शांताराम जाधव यांचा मृत्यू झाला होता, जो दीड महिन्यापूर्वी रेल्वे पोलीस वलसाडमध्ये नोकरी करून निवृत्त झाला होता. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये शोककळा पसरली होती. या घटनेचे गावात दुःख अजूनही असून त्यातच ही घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेचा पुढील तपास सापुतारा पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, ठाणापाडा, सापुतारा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.